Good morning, Shri Swami Samarth. Welcome to mini blog. तर आजसुद्धा सुंदर अशी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गणपती बाप्पा स्पेशल रांगोळी. तर आता गणपती बाप्पा येणार आहेत, प्रत्येकाच्याच घरामध्ये घाई गडबड असणार आहे, रांगोळी काढायला तेवढा वेळ नसणार आहे. त्यामुळे बघा, आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण रांगोळी जमत नाही किंवा काही होत नाही म्हणून आपण छापच टाकून देतो. पण कधीही बघा हातानेच रांगोळी काढायला शिकायची. ज्यांना येत नाही त्यांनीसुद्धा अशा प्रकारे छोट्या छोट्या आणि सोप्या सोप्या रांगोळी जर शिकलात ना तर इझिली तुम्हाला रांगोळी काढतासुद्धा येईल. त्यामुळे मग मी तुम्हाला आत्ता आहे ना गणपती येणार आहेत तर मस्त असे बाप्पांच्या छोट्या छोट्या मला ज्या ज्या रांगोळी येतात ना मी ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तिकडे सुंदर अशी गणपती बाप्पाची रांगोळी सोंडसुद्धा काढून घेतलेली आहे, बघू शकता. आणि किती सोप्या पद्धतीनं काढलेली आहे, जास्त तामझाम नाही काय नाही. आता ही रांगोळी तुम्ही कलरमध्ये सुद्धा खूप सुंदर आणि सुरेख दिसते. तर अगोदर कलर भरायचा आणि त्यावरती पांढरी ही रांगोळी काढायची, खूप सुंदर दिसते. ज्यावेळेस आता गणपती बाप्पा येतील ना तर त्यावेळेस मी अशाच रांगोळ्या दारामध्ये काढणार आहे, फक्त कलरच्या काढणार आहे, म्हणजे कलर भरून. तर आता सध्या मी पांढरीच काढत असते आणि तेवढा टाईम पण नसतो ना आपल्याला. आणि मूषकसुद्धा काढून घेतला आठवणीने. तर इकडे छान असा छोटासा मूषक काढला, इकडे जास्वंदीचं फूलसुद्धा काढलं. तर सकाळी सकाळी बघा आपल्याकडं कामाची, आज तर बुधवार होता, आज खूप लवकर होते उठले होते. बुधवार म्हणजे आमच्याकडचा सुट्टीचा दिवस असतो, पण आज बुधवार म्हणलं, बुधवार असूनसुद्धा आज मी पाच साडेपाचला उठले. त्याचं कारण कारण त्यांना लवकर जायचं होतं. मग त्यांचं सगळं नाश्ता पाणी चहा पाणी सगळं स्वामींची पूजा हे सगळं आटपण्यासाठी आज खूप लवकर उठले. आणि आज हे पावणे सातलाच घराच्या बाहेर पडले. आता मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेलच मी. इकडे बघू शकता आपली बाप्पाची खूप सुंदर आणि सुरेख रांगोळी, अगदी सो साध्या सोप्या पद्धतीने पाच मिनिटात होणारी रांगोळी तयार झालेली आहे. इकडे छान मस्त अशी उंबरा पूजन करून घेतलं, स्वस्तिकची रांगोळी काढली उंबऱ्यावरती. तर असं मस्त असं सकाळचं रुटीन. तर हे रुटीन बघा कोण कोण ताई फॉलो करतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. सकाळी सकाळी कोणाच्या दारामध्ये अशी सुंदर आणि सुरेख रांगोळी असते, देवपूजा सकाळी सकाळी कोण कोण करतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे ह्यांनी छान अशी स्वामींची पूजा केलेली आहे. तर हे खूप लवकर पूजा केलेली आहे, पावणे सातचा टायमिंग असेल, कारण हे पावणे सातला घराबाहेर पडले म्हणजे ह्यांनी सव्वा सहाला पूजा केली होती. तर त्यानंतर मग हे गेल्यानंतर बघा मग मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि मस्त अशी आरती वगैरे देवांची झाली. इकडे छान अशी मी सुद्धा बागेतनं मस्त फुलं तोडून आणली होती. परवा त्यांना ओरडल्यापासून मला जर थोडीशी फुलं ठेवतात, नाहीतर काय चाललेलं होतं, जायचे देवपूजा सगळ्यात अगोदर त्यांची स्वामींची पूजा उरकायची, जेवढी बागेत फुलं आहेत ना आलेली तेवढी सगळी तोडून घेऊन येऊन त्यांच्या स्वामींना व्हायचं, असं चाललेलं असायचं. आता मी जर थोडंसं परवा म्हणलं मला मी एवढी झाडं लावली आहेत मला एकसुद्धा फुल ठेवत नाही, तेव्हापासून मला फुलं ठेवतात आठवणीनं. चला तर मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.